चला तर राम राम मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या बेधडक चॅनलमध्ये. आज मी श्री दादा, आमचे आमचे एम एस सी I टीचे सर चान्सर हे सर्वजण आम्ही मित्र परिवार या ठिकाणी श्रीदादाच्या शेतामध्ये आला येळवस जेवायला. तुम्ही विचार करता असाल की येळवस असं कसं काय आज, म्हणजे न- येळवस तर होऊन गेली, परंतु आज शिंदे परिवारामध्ये दुःखद निधन मागे म्हणजे त्या कालावधीमध्ये झाल्यामुळं हिटाळामुळं केले नाहीत, परंतु त्याच्या आता नंतर हिटाळ झाल्याच्या नंतर तर सर्वजण या ठिकाणी काही परिवार आहेत ते या ठिकाणी येळवस केलेले आहेत. तर मग दादांना लयदा फोन केल्यामुळं म्हणलं जावंच लागते, कारण दादाच्या विनंतीला मान देऊन मी आणि आमचे सर आम्ही या ठिकाणी येळवस जेवण्यासाठी आलो. नंबर एकचं जेवण झाले. मट्टा तर अतिशय छान आणि सुंदर मट्टा झालाय.
आंबील आंबील
तुम्ही आंबील, बापरे आंबील तर एकच नंबर झाले. आपल्या लातूरचा पॅटर्न म्हणजे काय माहित आहे, आंबील उंडे एकच नंबर महाराष्ट्रामध्ये सुप्रसिद्ध आहेत. मित्रांनो, तर अशा पद्धतीनं आता आमचं जेवण चालू आहे. सुंदर असा प्रवास आता इथून पुढे होणार आहे. आम्ही जाताना सुंदर असं बघा हरभरा तीन खाऊन जाणार आहोत. चला चला तर मंडळी, आत्ताच माझा आणि सरचा या ठिकाणी जेवण झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आमचे शेता शेजारी आमचे विष्णू <laughs> आणि राजन आल्यात आणि लयच उशीर करून आल्यात. राजन कस काय उशीर केला एवढा?
भाऊ कामामुळं
बाबा विष्णूचं काय काम होतं?
आणि तूर गोळा करायला विष्णू म्हणा असं नाही, तूर गोळा करायला ती तूर गोळा करायला म्हणा विष्णू भाऊ.
जनावर उभाशे आहेत. दादा कसं वाटतं येळवस करून सांगा.
समाधान चांगलं वाटतंय.
हा भारी वाटतंय का?
हा, चांगलं वाटतंय की हो. हम्म.
हा बघा दादाच दादाला मागे म्हणाल तुम्ही आपल्या येळवशी जेवण करायचे तुमच्या शेतात म्हणून नियोजन लावले. धन्यवाद. काय कोणा कसं
विष्णू विष्णू राजन आले जेवाया, चांगलं वाटलं.
कसं आहे शिंदेवाचं खाल्ल्याशिवाय मला बी जरा बरंच वाटत नाही.
ठीक आहे, ठीक
चला अशा पद्धतीने हो का दरवर्षी येळवस आमची या ठिकाणी राहते. यावर्षी उशीर होण्याचं कारण मी तुम्हाला अगोदर सांगितलेलं आहे. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही मस्तपैकी जेवण झालं बघा, खीर तीन दाबून जेवण झाले. तर मस्त जरा बघा हरभरा कसला भारी दिसलेला आहे, एकच नंबर
कसा झाला मट्टा विचारायला.
मट्टा. ए मट्ट्याची क्वालिटी कशी आहे?
आहे. सांगा सांगा सांगा, तुम्ही बोला.
एकच नंबर. ए सांगा सांगा कशी आहे?
बागीन बागीन मामा आमचे.
बाबा भागी नाही तिथे या ठिकाणी.
हा,
चांगलं झालं का स्वयंपाक?
एक नंबर.
त्याच्या चांगलं झालंय.
क्वालिटी क्वांटिटी म्हणा होता.
विष्णू विष्णू धावा धावा धावा.
हा हा,
आ, विष्णू कसं झालंय स्वयंपाक? ए
लयच भारी झालंय.
चांगलं झालं.
चला तर मित्रांनो आपला आजचा हा छोटासा ब्लॉग कसा झाला काय नाही सांगा. चला सर्वांना नमस्कार, राम राम.